58 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशाचे उपराष्ट्रपती म्हणून CP Radhakrishnan निवडून आले आहेत. या पदासाठी काल झालेल्या निवडणुकीत राधाकृष्णन यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी इंडिया आघाडीचे उमेदवार निवृत्त न्यायाधीश न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांचा 152 मतांनी पराभव केला. राधाकृष्णन यांना 452 मतं तर रेड्डी यांना 300 मतं मिळाली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राधाकृष्णन यांचं अभिनंदन केलंय. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan हे भारताचे उपराष्ट्रपती म्हणून निवडले गेले ही महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारत अमेरिका संबंधांच्या बळकटतेचा पुनरुच्चार केलाय आणि दोन्ही देशांमधील सुरू असलेल्या व्यापार वाटाघाटींबाबत सकारात्मकता व्यक्त केली आहे. मोदी म्हणाले की दोन्ही देश आपापल्या देशांच्या नागरिकांच्या उज्ज्वल, अधिक समृद्ध भविष्य सुनिश्चित करण्यासाठी एकत्र काम करतील. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी लिहिलेल्या पोस्टला उत्तर देताना मोदी यांनी समाजमाध्यमावर हा संदेश दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेपाळमधील घडामोडींवर चर्चा करण्यासाठी मंत्रिमंडळ सुरक्षा समितीची काल बैठक घेतली. दरम्यान नेपाळमध्ये उद्भवलेल्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य आपत्कालीन कार्य केंद्रामार्फत महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहे. एअर इंडिया आणि इंडिगोसहित इतर अनेक विमान कंपन्यांनी नेपाळसाठीची प्रवास उड्डाणं रद्द केली आहे. राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन नागपूर जिल्ह्यातील सर्व न्यायालयांमध्ये येत्या 13 सप्टेंबर रोजी करण्यात आलंय. या लोक अदालतीमध्ये जिल्हा न्यायालय नागपूरचे प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश आणि अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि न्यायिक अधिकारी उपस्थित राहणार आहे. सुदृढ समाज निर्मितीसाठी लैंगिक समानता आवश्यक असल्याचं प्रतिपादन नागपूर कौटुंबिक न्यायालयाच्या सेवानिवृत्त न्यायाधीश मीराताई खडक्कार यांनी केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात सुरक्षा आणि सक्षमीकरण, महिला सुरक्षा आणि लैंगिक समानता या विषयावर आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. कार्यस्थळी लैंगिक शोषण आणि लिंगभेद अत्याचार विरोधी संरक्षण समितीच्या अध्यक्षा डॉक्टर शालिनी लिहितकर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताचा पहिला सामना दुबईत यजमान UAE संघाशी होणार आहे. भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 8 वाजता सामन्याला सुरुवात होईल. संयुक्त अरब अमिरातीतील कालपासून सुरू झालेल्या या स्पर्धेचा पहिला सामना अफगाणिस्तान आणि हाँगकाँग यांच्यात झाला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.